तर ना मम्मी तिकडं वावरामध्ये ना खुरपते, म्हणजे गवत काढते. आणि आम्ही या वावरामध्ये ना ऊस लावलेला आहे. मम्मी जिथे गवत काढते ना ज्या वाफ्यांमध्ये, त्या वाफ्यांमध्ये ना मम्मीने भाजीपाला लावला आहे. आणि त्या तिथे ना औषध मारलेलं नाही, कारण औषध मारलं तर तिथला भाजीपाला जळून जाईल. तर फ्रेश वगैरे झालेले आहे आणि पिल्लू तर झोपले, पण त्याला कंटिन्यू झोका द्यावा लागतं. झोका बंद झाला का लगेच उठतो, बंद झाला ना हिरो लगेच उठून बसतो. अश्विन दिदी आणि दाजी ना गेले संगमनेरला, शॉपचं जरा काम पण आहे, म्हणजे तसंच त्यांना पिंपरीला पण जायचं होतं. थोडा व्हिडिओ शूट करायला लागला का लेकरू लगेच उठून बसतो. मी तर चालू आहे स्वयंपाक. मला कळत नाही काय काही, म्हणजे बरेच जण आता मला कळत नाही काय काही ना व्हिडिओ बनवतात असं याचे ब्लॉग वगैरे शूट करतात, त्यांचे पण छोटे मुलं असतात, त्यांचे मुलं शूट करताना उठत नाही का, किंवा बरंच मग मेकअप वगैरे केलेला असतो एवढा आणि <laughs> बेबी सांभाळायला कोण असतं त्यांचं, एवढे प्रश्न असतात. इथं तर ना मम्मी मी असते आणि अश्विन तिथे असतो, तर मम्मीला पण असं बाहेरचे काम असतात, मग जास्त व्हिडिओ शूट करायला मला पण एवढं जमत नाही, कारण की कॅमेरा घेतला का माझं बाळ ना नुसतं उठून बसतं, त्याला एक तर सारखा कंटिन्यू झोका द्यायची सवय लागलेली आहे, नाहीतर मग फिडिंग आणि ते त्यातच माझं पूर्ण दिवस जातो. याचं झालं का मग मला शिवांशकडं पण बघावं लागतं, त्याचं पण थोडंफार स्टडी घ्यावं लागतं, पण तो तर काय करतच नाही, पण तरी बळजबरीने त्याला बसवावं लागतं, नाही तर मग नाही स्टडीला बसवायचं तर मग तो सारखा कंटिन्यू मोबाईल नाही तर टी व्ही मागतो. मग त्याच्यामुळं मग मला असं वाटतं की याचा थोडा हा थोडा रिलॅक्स झाला का मग त्याच्याकडे पण बघावं लागतं. तर माझा दिवस ना पूर्ण असाच जातो, माझी रुटीन ना वेगळी काहीच नाही, उठायचं आणि दोन मुलांकडे बघायचं आणि संपली संपली संध्याकाळ. असं आंघोळ केली त्यांनी, आता नाव झाले पिल्लूची.
हा केली नाना केली नाना केली. पिलूची नाना गेली, आता जिजू झोपायचं.
इकडं आता आहे ना हो
हो हो हो हो छोना छोना झोपून घे झोपून घे झोपून घे, आता झोपून घे, आता मस्त झोपून घ्यायचा, रडायचं.
हळूहळू जोळी त्याला छोटे व्हायला. आता मी त्याला झोका देणार. इथं चाललंय हिरोईनचे फोन. अजून स्वयंपाक बनवायचा आहे
अरे मावशांचा फोन चालू आहे अजून तुझ्या मावशांचा.
आजीला, अजून स्वयंपाक बनवायचा आहे.
हा ना, बाजरीच्या भाकरी करते, पालक भाजी करते.
हम्म माझ्या मम्मीने बनवलेली आहे पालकाची भाजी
बाजरीच्या भाकरी
आणि मस्त बाजरीची भाकर, पापड पण देणार आहे खायला.
खात नाही का तू?
दिले याच्यात चालत नाही ना, पण तरी पण मी खाते
आणि इकडे चालू आहे फोन, पोरींचा फोन चालू, फोनवर बोलता बोलता चालू आहे स्वयंपाक.
या पोरींच. आणि ना सुरेखा ताईला ना खूप ब्लाऊज द्यायची, आज नवरीची हळद आहे ना, आज अजून परत ब्लाऊज शिवायला बसलेली ग बाई.
ए ताई, ए ताई, मला आहे ना तू म्हणली ना उद्या हळद आहे ब्लाऊज द्यायचे, मला माझंच आठवलं बाई, मला तसंच करावं लागायचं हळदीच्या दिवशी.
अर्जंट ब्लाऊज आहे. आणि किती ब्लाऊज द्यायचे?
होऊन जाईल का, होऊन जाईल.
पप्पा सारखे रे.
हा
दिसायला पण ना.
भाऊसा मामा सारखा.
हा
काळं आहे का शिव?
काळं झालं काळं.
शिव काळा झाला आहे ना? गोड नाही ते. नाही बरं, काळं आहे ना?
कसं पाहतय ते आजी बरोबर आहे ना.
नाक नाक तसंच आहे त्याच्या बाईला.
काळं आहे का रे?
आणि बोलला का ऐकत
पाहताय लय भारी.
हा
पण.
हा का?
हम्म.
ते काय कसं पाहत पहा ना, बोलणं ऐकत आहे.
पप्पा सारखं झालं आहे ना, का कटाळा आहे म्हणून.
शिव गोड आहे, काळं आहे ते? कसं आहे? काळं आहे.
हा, काळं झालं रे, हसत होते रे.
काळं झालं, काळं झालं. तेव्हा कसं आहे माझा काळा आहे रे, काळा आहे.
बाबा कडे रे बाबा.
बाबा बाबा.
पशु,
हम्म.
बस
फसू फसू
ए पशु,
राग आला, राग आला, पसू म्हणलं.
फसल.
बाबाने फसून नाव ठेवलंय त्याच.
पशु,
बाबा फसवलं त्यानं.
अ पशु, पशुला घेऊन जाऊ का? तू येत नाही तर पशु
बाबाला वाटलं मुलगी येईन.
पशुला घेऊन जाऊ.
बाबाला आनंद झाला असता मग.
पशु,
हम्म. फसू रे, काळं झालं फसू.
पशु काळा झाला आहे ना शिव?
कसं भारी पाहत.
आजी कुठे आहे रे पिल्लू? आजी
त्याला समजत दोन तीन महिन्यानं आजी.
कुठे आजी? आवाज दिला बरोबर तिकडच पाहतो.
हम्म. कान टोचून घ्यायला पाहिजे आपण.
हा कान टोचायचे होते.
हा, टोचून आणले म्हणजे रविवारी.
उद्या जाऊ.
हा.
ए पिल्लू, आजी काय म्हणते? शिव दादा कुठे गेला? कुठे गेला शिव दादा?
शिवदादा गेला हिंडायला.
शिव दादा, शिव दादा फिरायला गेला बाई.
आ. अहो हे पोरग आताचे पोरं लयच हे नाही का, आता
हम्म.
आताच.
तुला जायचं बाबा बरोबर जायचं. आ, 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 चल चल.
पियाचं असेल त्याला.
त्याची त्याला भूक लय लागत बाई. आपण पाहिलं ना दवाखान्यात तसंच करतो ते भुकाला
हा हा.
चला.
तोंड खाली बारीक असा चेहरा बारीक बारीक चेहरा करून देतो.
बारीक करत तो. त्याला असं वाटतं बाबांनी कवर राहायचंच थांबावं.
नाराज होतो, नाराज, लई नाराज.
नाराज होतो तो
घेतो का बाबाला?
नाराज तर लागला आता येड्यावानी करत तेव्हा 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 आहे ना.
अरे बाबा येणार आहे ना परवा?
नाराज
त्याला
परवा येणार बाबा, मग तू बाबा संग फिरायला जाय.
नाराज.
झोळी ते ओ ओ ओ ओ ओ ओ ओ. तर आत्ताच आमच्या अक्का आणि आप्पा म्हणजे माझे सासू सासरे येऊन गेलेत आणि भाजीपाला पण आणला माझ्या सासूबाईंनी, घरचा भाजीपाला असतो. आणि शिवचं चाललंय, मम्मी पुण्याला कधी जाणार आहे. तर डिलिव्हरी होऊन ना आता सव्वा महिना होऊन गेलेला आहे आणि पुण्याला आता सध्या तर नाही, पण ना घराचं बांधकाम पण चालू आहे आणि ते कंप्लीट झालं की मग तेव्हा जाणार किंवा मग आधी पण जाऊ शकते एक दोन महिन्याने. तोपर्यंत इथंच आराम करणार आहे, कारण की मला पण माहिती आहे मला तिथं जाऊन एवढं पॉसिबल होणार नाही शिवांश आणि याला एकट्याला सांभाळायचं, कारण की मिस्टर सकाळी ऑफिसला निघून जातात तर संध्याकाळीच येतात आणि मग दिवसभर एकट्याला हँडल करायचे दोन दोन मुलं, त्यातल्या त्यात घरातलं काम वगैरे काही पॉसिबल होणार नाही. त्यामुळे मी ना इथंच थांबून घेणार आहे. आणि माझे मिस्टर पण म्हणले बिंदास आरामात ये, कारण त्यांना माहिती आहे तिकडं गेल्यावर हिची चिडचिड होईन आणि मला म्हणजे मिस्टरांना पण रात्रीचं बाळ सांभाळायला जागावं लागेल, त्यापेक्षा तू बिंदास आराम करून ये म्हणले. इथं माझं बेबी ना उठलाय, आवाज देत ते दादाला खेळायला.
मा म्हणतो की ते म्हणतं की फोन नको पाव म्हणून ते असा आवाज देते.
खेळायला ये म्हणतो दादा माझ्या बरोबर.
फोन नको पाव असं म्हणतोय तो आणि.
आणि इकडे ना इकडे माझ्या मम्मीने बनवले आज डाळ भात कोथिंबीरचे वडे.
कोथिंबीरच्या वड्या.
तिकडं मम्मीने बनवले डाळ कोथिंबीरचे वड्यात, अजून ते फ्राय करायचे आहेत तेलामध्ये, आणि भात बनवलाय ना.
दीदी, तुला चालेल का कोथिंबीरच्या वड्या?
चालेल ना.
तुला काही चालेल.
आता बरेच दिवस झाले ना, किती दिवस पथ्य पाळायचं? सहा महिने, सहा महिने
हा चालेल, काय नाही, सहा महिने तर.
एवढा दिवस पथ्य पाळत्या का?
अगे खाय बिनधास्त, काय नाही होत.
मग मी तर वडा पाहून ते खाऊन घेतले तर काही टेन्शन नाही झालं मला.
हा.
म्हणजे असं म्हण म्हणत्या ना <laughs> असं म्हणत्या ना काही पण खाल्ल्या बाळाचं पोट दुखतं, तसं काही जाणवलं नाही मला.
वडापाव खाती, समोसा खाती. नाही जाणवलं तसं का आपण काही पण तुला दिलं ना मी खायला.
ते फक्त स्टार्टिंगला का खायचं नसतं, कारण डिलिव्हरी झाल्यावरती ना पचन क्रिया खूप कमजोर झालेली असते.
आणि आमची अश्विनी आमची अश्विनी, वीरा आणि जावई गेले पिंपरीला.
येतील आज.
आज येतील ते, नाही तर करमत बी नाही ना ग.
हम्म.
सुनाट लागत.
मम्मी <laughs> मम्मीला तर वीराचीच आठवण येते जास्त करून.
वीराची लय आठवण येते. ती आता मी चपाती लाटत असते ना, आया आया पीठ आया पीठ.
मम्मी हा आया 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 केला असतं. मम्मीला एक तर सोडतच नाही ती पहिली गोष्ट.
नाही बाई, सोडतच नाही. तिला आता याच्यातला एक कुंडा द्यावाच लागला असता, लाटीत बसली असती.
हम्म. तर ना इकडे आज मम्मीने भारी मेनू बनवलाय.
आणि आता दीदीच्या तोंडाला पाणी सुटलंय, वड्या खायच्या आहेत
कोथिंबीरच्या वडा. आणि अवसान तर माझा असा डेंजर झालेला आहे, कारण की प्रेग्नन्सीच्या प्रेग्नन्सी आणि प्रेग्नन्सी तरी एक वेळेस बरी राहते, त्यावेळेस तर एवढा नसतं त्रास, पण pregnancy after delivery after delivery बापरे, बाळाला रात्रभर फिडिंग करायचं, सारखं सारखं उठायचं, झोपे लावायचं, त्यात पूर्ण दिवस जातो. आणि सकाळी उठलं ना पूर्ण असं वीक झाल्यासारखं वाटतं, पूर्ण असं वाटतं की खूप खूप थकलोय आपण. आणि सकाळी पण ना बेबी जास्त झोपत नाही, कारण ते त्यांना त्यांचे बरोबर दोन दोन तासाने झोप घेत्या आणि उठतं. पण आपली आपली झोपेची सायकल तशी नसते ना, असं आपली झोपमोड झोपमोड झाली ना मग आपल्याला विकनेसच जाणवतो, म्हणजे मला तरी जाणवतो. मस्त खेळतोय. आणि मला आहे ना बेड क्लीन करायचं आता, आणि बेडवर भरपूर असा पसारा करून ठेवलाय शिवदादाने. हे ना सगळं शिवदादाने इथं आणून ठेवलेलं आहे. आहे ना शिवड्या, ठेवून देऊ ना मग ते कोण ठेवीन.
हम्म.
गोंडूला तू काय करतो, काय करतो मम्मीवर कसं रुसून बसत, असं रुसत कसं?
मम्मा बनतोय. मम्मा ते आपण दाखव ना एकदा लसूण.
तो नाही चिडचिड करत, पण तू किती चिडचिड करतो बाई.
तो त्याला फक्त सांगतो तो लाग लाग पाहतो का चिडचिड करतो, चिडचिड करतो का लाग लाग पाहतो.
ए शिव दादा कशाला गुदगुले करतो बाबूच्या पायाला? याच काय याच काय हा माऊ, तू बाबू आहे का मम्मीचा?
ते बाबू आहे का? बाबू.
कुठे गेला कुठे गेला कुठे गेला कुठे गेला कुठे गेला कुठे गेला शिव दादा कुठे गेला? अरे कुठे गेला कुठे गेला? शिवला अशी मस्ती लागते. तर नाही तर मी आता आहे ना बेडरूम आवरून घेते. आणि छोटं बाळ असलं की मग असं पसाराच असतो, कारण की बाळाते वगैरे डायपर आणि त्यातल्या त्यात माझा शिव पण ना त्याच्या खेळण्या वगैरे बेडवरच आणून टाकतो. आणि त्याचं स्कूल बॅग वगैरे, स्कूल बॅग म्हणजे ना अभ्यास तर काय करत नाही, फक्त त्यातले वस्तू बाहेर काढून ठेवतो आणि कलर वगैरे करतो, तेवढंच त्याला छानपैकी जमतं आहे आता सध्या तरी. अभ्यासाचं बिलकुल नाव नाही घेत. आणि इथं मी बेडरूम आवरून घेतली आता.